काळ आला होता पण वेळ नाही. कोगनोळी फ्लड लाईट बसवताना खांब तारांवर कोसळला. कोगनोळी ग्रामपंचायत कार्यक्षेत्राअंतर्गत गावातील विविध सर्कलमध्ये फ्लड लाईटची उभारणी करण्यात येत आहे. बिरोबा मंदिर नजीक असणाऱ्या भगवा चौक या ठिकाणी फ्लड लाईटची उभारणी करत असताना उभा करण्यात येत असलेला खांबच विद्युत तारांच्या वरती कोसळला. यामुळे सुदैवानं विद्युत पुरवठा खंडित होता म्हणून अनेकांच्या जीवाचा धोका टळल्याची चर्चा उपस्थित नागरिकांमधून होती.
प्रकाश झोत असलेला विद्युत खांब भगवा सर्कल या ठिकाणी शुक्रवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास उभा करण्यात येत होता. यावेळी खांबाला चारी बाजूंनी दोऱ्या बांधून उचलण्यात आलं होतं व कॉन्क्रीट केलेल्या पिलरवरती ठेवण्याचं काम सुरू होतं. परंतु खांब उभा करत असताना अंदाज चुकल्यामुळे सदरचा खांब चव्हाण गल्ली ते गायकवाड गल्ली दरम्यान गेलेल्या तारांच्या वरती जाऊन पडला. यामध्ये तारांवरती खांब पडू नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले, परंतु त्यांना तो खांब आवरता आला नाही. सुदैवाने यावेळी विद्युत पुरवठा खंडित होता, अन्यथा खूप मोठा अनर्थ घडला असता. यामुळे उपस्थितांमधून काळ आला होता पण वेळ आलेली नव्हती अशा प्रकारची चर्चा होताना दिसून आली. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.